अंत्यसंस्कारानंतर वृद्ध महिलेच्या अस्थींची चोरी. स्मशानभूमीतून सोन्याच्या लालसेपोटी एका वृद्ध महिलेच्या अस्थींची चोरी. जळगाव शहरात एक डोकं चक्रावून टाकणारी घटना समोर आली आहे. येथील मेहरुण स्मशानभूमीतून सोन्याच्या लालसेपोटी एका वृद्ध महिलेच्या अस्थींची चोरी केल्याचा प्रकार समोर आला आहे. गायत्री नगर येथील छबाबाई काशीनाथ पाटील यांचं वृद्धापकाळानं निधन झाल्यानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेत. त्यांच्या इच्छेनुसार मृतदेहावरील सोन्याचे दागिने काढण्यात आले नव्हते. याचा गैरफायदा घेत अज्ञात चोरट्यांनी रात्री स्मशानभूमीतून त्यांच्या अस्थीतील डोकं, हात आणि पायाचा भाग चोरून नेला. या घटनेमुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून पाटील कुटुंबियांनी महापालिकेच्या सुरक्षा व्यवस्थेवर तीव्र नाराजी व्यक्त करीत प्रश्न उपस्थित केलेत. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गायत्री नगर येथील रहिवाशी असलेल्या छबाबाई काशीनाथ पाटील वय वर्ष चौऱ्याहत्तर यांचं निधन झालं. यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर मेहरुण येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. पण एक दिवसानंतर अस्थी गोळा करण्यासाठी नातेवाईक जेव्हा स्मशानभूमीत पोहोचले तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला. छबाबाई यांचा डोकं, हात आणि पायाच्या अस्थी गायब झाल्याचं दिसून आलं. यानंतर छबाबाईंच्या कुटुंबियांनी अंगावरील सोनं काढण्यासाठी अस्थी चोरी केल्याचा आरोप केलाय. मृत छबाबाईंचे पुत्र राजेंद्र पाटील आणि कुटुंबियांनी सोनं नको आहे, फक्त छबाबाईंच्या अस्थी परत मिळाव्यात अशी मागणी केली आहे. छबाबाईंच्या गळ्यात एक तोळा सोन्याचे मणी, नाकात नथ, सोन्याची टिकली, कानात बाळ्या आणि कुडके असे जवळपास दोन तोळे सोन्याचे दागिने होते. छबाबाईंना सोन्याच्या दागिन्यांची विशेष आवड होती आणि त्यांनी मृत्यूनंतरही त्यांचे दागिने अंगावरच राहावे अशी इच्छा व्यक्त केली होती. त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या इच्छेचा आदर ठेवून दागिने अंगावरच ठेवून त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. परंतु नंतर चोरट्यांनी छबाबाईंच्या अस्थींपासून सोन्याचे दागिने चोरी केले. आमदार सुरेश भोळे यांनी महापालिकेवर टीका करताना म्हटलं आहे की मेलेल्या व्यक्तींच्या अस्थीही सुरक्षित न राहणं ही अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. त्यांनी या घटनेमुळे पाटील कुटुंबाच्या भावना दुखावल्या गेल्याचा उल्लेख केलाय. तसेच काही कावळ्यांनी अस्थींच्या जागेवरून सोनं चोरी केल्याचंही म्हटलं आहे. त्यामुळे आमदार भोळे महापालिकेकडे विनंती करत आहेत की अशा प्रकारच्या घटनांपासून बचाव व्हावा म्हणून त्या ठिकाणी लाईट, सीसीटीव्ही कॅमेरे आणि वॉचमनची व्यवस्था करावी.
आमच्या आईचं संध्याकाळी सहा वाजता निधन झालं. आम्ही काल तिचा अंत्यविधी केला. आज तिच्या निधनाला तिसरा दिवस असल्यामुळे सामाजिक परंपरेनुसार तिच्या अस्थी घेण्यासाठी आणि त्या विसर्जित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. पण आल्यावर एक आश्चर्याचा धक्का बसला, कारण तिच्या अस्थी सुरक्षित नव्हत्या. अस्थी या ठिकाणी चोरीला गेलेल्या होत्या. त्यामध्ये डोक्याचा, पायाचा आणि हाताचा भाग आहे. आम्ही या बाबतीत स्थानिक आमदार असतील, स्थानिक नगरसेवक असतील, महानगरपालिका प्रशासन असेल, यांना सर्वांकडे ही तक्रार केलेली असून आम्ही रितसर आमच्या अस्थी मिळावा म्हणून संबंधित पोलीस पोलीस स्टेशनला सुद्धा या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. आपल्या माध्यमातून मी स्थानिक जळगाव शहर महानगरपालिकेला एकच विनंती करेल की माणसाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सर्व जबाबदाऱ्या आपल्याला पार पाडायच्या असतात, परंतु अत्यंत बेजबाबदारपणे जळगाव शहर महानगरपालिका या जळगावमधील नागरिकांसाठी वागते आणि म्हणून या निमित्ताने आता यानंतर आमच्या आईसारख्या अस्थी त्या कोणाच्या चोरी होऊ नये म्हणून या ठिकाणी एक सुरक्षा भिंत, सुरक्षा रक्षक आणि सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी सी सी कॅमेरे चोवीस तासाच्या आत लावावे, जेणेकरून अशा घटना परत घडणार नाही.
आमच्या सासूबाई सो अ, छबाबाई काशीनाथ पाटील, गायत्री नगर मेरून यांचे आज अस्थि विस याच्यासाठी आलेलो होतो आम्ही कार्यक्रमाला. पण त्या ठिकाणी त्यांच्या डोक्याचा भाग, पायाचा भाग व हाताचा भाग हा गायब झालेला आहे. आम्हाला सोन्याशी काहीच घेणं देणं नाही, पण ते फक्त त्यांनी अस्थि द्यावा ही आमची भावनिक ब- अ, भावना आमची दुखवू नये हेच आमचं आहे. पुढे आमच्यावर जर हे झालंय तर दुसऱ्यांचा दुसऱ्याकडे होऊ नये ही आमची विनंती आहे. पण महानगर महानगरपालिकेला एकच विनंती आहे, त्यांनी वाल कंपाऊंड, सीसीटीव्ही कॅमेरे आणि एक वॉचमन ठेवावा, म्हणजे पुढे चालून अशी घटना घडणार नाही.
ताई, सोनं अ, तुम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं होतं तर काय नेमकं कारण?
तर त्यांचं सोनं हे त्यांना य- त्यांची शेवटची इच्छा होती. त्यांचे जे जुने कानातले त्या मला आम्हाला मोडून त्यांनी नव्या बाळ्या वगैरे करायला करायला लावल्या आणि त्या बाळ्या माझ्या अंगावर जाऊ द्या शेवटपर्यंत ही इच्छा असल्यामुळे आम्ही काढले नाही ते. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आणि त्यांच्या भावाने टिकली वगैरे आणलेली होती, सोन्याची टिकली, नथ, अ, सोन्याची अ, हे नथ, अ, सोन्याची टिकली, सोन्याची टिकली, नथ, अ, गळ्यातले मणी होते एक तोळ्याचे, अ, बाळ्या होत्या तीन ग्रॅमच्या आणि अ, कुडकं होते आपले कुलडू वगैरे.
त्यांच्या अंगावर काय काय सोनं होतं?